आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक डॉक्टर मोहनजी भागवत हे दिनांक एकवीस फेब्रुवारीला जालन्यात येत आहेत. हभप डॉक्टर भगवान महाराज आनंदगडकर यांच्या कार्याची माहिती असलेले पुस्तक आनंद निधान या प्रकाशनाच्या निमित्ताने ते जालन्यात येत आहेत. मोहनजी भागवत यांच्या दौऱ्यासंदर्भात माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हा कार्यवाह राजेंद्र कळकटे यांनी सविस्तर माहिती दिली. पत्रकार परिषदेला जिल्हा संघचालक डॉक्टर नितीन खंडेलवाल यांचीही उपस्थिती होती.
सरसंघचालक दिनांक एकवीस रोजी जालना येथे आगमन होणार आहे. आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून आपण सगळेजण संघाशी जुडलेला आहोतच आहे वेगवेगळ्या चांगल्या घटना बातम्यांच्या माध्यमातून, आणि मग ही सगळी संघाकडून योग्य पद्धतीनं माहिती सगळ्या माध्यमांपर्यंत जावी हा खरं तर आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे. आणि मग त्यामुळं बाहेरून चर्चा तर आणि कार्यक्रम तर स्वाभाविकरित्या सार्वजनिक असल्यामुळं माहिती तर सगळ्यांना मिळणार, पण मग योग्य पद्धतीनं माहिती जा जावी म्हणून मी आपल्यासमोर आहे. दिनांक एकवीस तारखेला साधारणतः सकाळी साडे अकरा वाजता पूजनीय सरसंघचालकांचं जालना शहरामध्ये आगमन होणार आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत ते संघाच्याच कार्यकर्त्याच्या घरी दुपारचं जेवण आणि विश्रांती असं साधारणतः त्यांचं होईल. तीन वाजता ते पूजनीय भगवान बाबांच्या सानिध्यात जातील. तर साधारणतः रात्री आठ वाजेपर्यंत ते पूजनीय भगवान बाबांच्या सोबत असतील. या दरम्यान आनंदगडावरची सगळी भौगोलिक परिस्थिती पाहता तिथं मोठा जनसमुदाय उपस्थित करणं, उन्हाळ्याचे आता थोडं ऊनही चटकू लागलं, त्या पार्श्वभूमीवर पूजनीय भगवान बाबांच्या टीमने असा विचार केला आणि त्या गडाच्या जवळच विघ्ने लॉन्सला मग त्यांनी थोडी व्यवस्था चांगली असल्यामुळे तिथं ग्रंथ प्रकाशनाचा कार्यक्रम ठेवला. पूजनीय भगवान बाबांनी जी काही तळागाळातल्या मंडळीमध्ये भक्ती मार्गाची चळवळ जी सुरू केली तर अशामध्ये अनेक जण कीर्तनकार प्रवचनकार ही तयार झाले. तर अशा मंडळीसोबत एक संवादाचा कार्यक्रम दुपारी साडेतीन ते साडेचार अशा वेळेमध्ये विघ्ने लॉन्सलाच होईल. त्याच्यासाठी पूजनीय भगवान बाबांचेच निवडक भक्त मंडळ त्यांनीच बोलवलेले आहे आणि त्यांच्यासोबत मग ह्या सगळ्या पूजनीय बाबांच्या कामाच्या संबंधात चर्चा संवाद होणार आहे. साडेचार वाजता जाहीर कार्यक्रम होणार आहे. त्या जाहीर कार्यक्रमाला समाजातील गणमान्य मंडळी, भगवान बाबांचे भक्त मंडळ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आणि सगळे नागरिक बंधू भगिनी असे सगळे निमंत्रित केलेले आहे. तो कार्यक्रम साडेचार ते साधारणतः सहा वाजेपर्यंत चालेल आणि सहा वाजता आनंदगड बघणं आणि पूजनीय भगवान बाबांच्या सानिध्यामध्ये प्रसाद ग्रहण करणं असा साधारणतः आठ वाजेपर्यंतचा हा कार्यक्रम पूजनीय सरसंघचालकांचा असणार आहे. त्यानंतर परत ज्या ठिकाणी त्यांचा निवास आहे जालन्यात त्या ठिकाणी त्यांची निवास करून सकाळी आठ वाजता दिनांक बावीस तारखेला ते वैजापूर जवळ जे सराला बेट आहे तिथं पुढच्या कार्यक्रमासाठी जालन्याहून रवाना होतील.